Swargate बस स्थानकावर एका कुख्यात आरोपीने 26 वर्षीय तरुणीच्या असहाय्यतेचा फायदा घेऊन तिच्यावर अतिप्रसंग केल्याची घटना घडली. सध्या या घटनेने नागरिक हादरवून गेले असून महिला प्रवासीमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. सध्या राज्यात मुली महिलांवरील अत्याचाराचे प्रमाण वाढलेलं असून राजरोसपणे महिला सुरक्षेचे धिंदवडे निघत आहे, असा आरोप सध्या विरोधक करत आहे. नेमकं काय घडलं याचा हा सविस्तर व्हिडिओ. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल आणि तुम्ही बघताय vedh.com. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, पुण्याचं स्वारगेट बस स्थानक हे कायम गर्दीच्या गराड्यात असणारं बस स्थानक आहे. तिथं पुण्यासह परजिल्ह्यातून येणारे प्रवासी सुद्धा नित्यनियमाने प्रवास करतात. पुण्यात कामाला आलेली एक 26 वर्षीय मुलगी, तिला काही कामानिमित्त फलटणला तिच्या गावी जायचं होतं. दरम्यान पहाटे 5:30 वाजता बसस्थानकाच्या काही भागात पुरेशी लाईटची सुविधा नसल्याने अंधार पसरलेला होता. ती तरुणी स्वारगेट बस स्थानकावर साताऱ्याला जायला नेहमी जिथं बस लागते तिथे येऊन थांबलेली होती. त्यानंतर तिच्यासोबत हा सगळा प्रकार घडलेला आहे. दरम्यान स्वारगेट पोलीस ठाण्याच्या महिला पोलीस अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित तरुणी ही पुण्यात कामाला होती. घटनेच्या दिवशी ती सकाळी 5:30 ते 5:45च्या दरम्यान ही तरुणी फलटणला आपल्या गावी निघालेली होती. ही तरुणी स्वारगेट डेपोत आली. त्यावेळी आरोपी दत्तात्रय गाडे हा तरुणीच्या आजूबाजूला घुटमळत असल्याचं CCTV फुटेजमध्ये दिसत असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. ही तरुणी ज्या ठिकाणी बसलेली होती तिच्या शेजारी आणखी एक व्यक्ती होती. आरोपी तरुणीशी बोलायला आल्यानंतर तो व्यक्ती तिथून निघून गेला. त्यानंतर आरोपी दत्तात्रय गाडे यांनी तरुणीशी गोड गोड बोलून ओळख काढायला सुरुवात केली. कुठे जाते ताई असं त्यांनी त्या तरुणीला विचारलं. त्यावर तिने आपल्याला फलटणला जायचं असल्याचं त्याला सांगितलं. त्यावर दत्तात्रय गाडे म्हणाला, साताऱ्याची बस तिकडे लागली आहे. त्यावर तरुणी म्हणाली, साताऱ्याची बस इकडेच लागते म्हणून मी इथेच बसली आहे. पण आरोपीने तरुणीला बस दुसरीकडे लागली आहे, मी तुला तिकडे घेऊन जातो असं सांगितलं. तेव्हा ती तरुणी आरोपीच्या पाठीमागे चालत चालत गेल्याचं CCTV फुटेजमध्ये दिसतंय. दरम्यान मुलगी Shivshahi Bus जवळ पोहोचली तेव्हा तिथे अंधार होता, त्यामुळे तिला बसमध्ये चढायचं की नाही हा प्रश्न पडला. त्यावर आरोपीने म्हटलं की रात्रीची बस आहे, लोक झोपल्यामुळे दिवे बंद आहे, तू वर चढून टॉर्चनी चेक कर. त्यानंतर ती तरुणी बसच्या आतमध्ये गेली. तेव्हा आरोपीने पटकन आतमध्ये जाऊन बसचा दरवाजा लावून घेतला. त्यानंतर आरोपीने तरुणीवरती अतिप्रसंग केला. अत्याचार झाल्यानंतर आरोपी बसमधून उतरून निघून गेला. त्यानंतर 2 मिनिटाच्या अंतराने मुलगी सुद्धा त्या बसमधून खाली उतरली. ती दुसऱ्या बसमध्ये चढली आणि आपल्या गावी जात होती. तेव्हा तिने एका मित्राला फोन लावला आणि तिच्यासोबत घडलेला हा सगळा प्रसंग तिने त्याला सांगितला. मित्राने तिला सांगितल्यावरती ती तरुणी थेट पोलीस ठाण्यात आली आणि तिने पोलिसांना हा सगळा घडलेला प्रकार सांगितला. दरम्यान त्या मुलीने पोलिसांकडे तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी लगेच Swargate ST डेपोचे CCTV footage बघितलं. त्यामध्ये आरोपी दत्तात्रय गाडेची ओळख पटली. तो पुणे ग्रामीण पोलिसांच्या हद्दीतील असून तो शिरूर येथे राहणार आहे. तसेच त्याच्यावरती शिरूर, शिक्रापूर भागात अनेक गुन्हे सुद्धा दाखल आहे. पण स्वारगेटला इतकी रहदारी असताना, आजूबाजूला माणसे गाड्या उभ्या असताना ही घटना कोणालाच कशी कळली नाही? अशातही आरोपीनं या तरुणीवरती ST बस स्थानकामध्ये असं कृत्य केल्यामुळं महिला सुरक्षित आहे का असा सवाल आता उपस्थित होतोय. दरम्यान ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्त्री आणि मातृभूमीच्या रक्षणासाठी आपलं आयुष्य खर्ची घातलं, त्यांच्याच नावाच्या Shivshahi Busमध्ये असलं घृणास्पद कृत्य करणाऱ्या आरोपीला कोणती शिक्षा व्हायला हवी? कमेंट करून नक्की कळवा आणि आपला vedh.com channel subscribe केला नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.